नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की जीवा आता त्याच्या हँड जो त्यांचं ते हँडशेकचा चिपकवत असतो त्या ठिकाणी आता मिथुन काका येतो आणि तो विचारू लागतो की अरे किती वेळा तू हे चिपकवणार आहेस? अगोदर म्हणायचं की माझं काव्यावर प्रेम नाही आणि नंतर तिचंच गिफ्ट चिटकवत बसायचं चिटकवत बसायचं. त्यानंतर जीवा म्हणतो की मी हे तोडलेलं नाहीये, नंदिनीच्या हातून चुकून तुटले आणि राहिली गोष्ट काव्याची तर माझं आता तिच्यावर अजिबात प्रेम नाहीये. अरे काका, फार्म हाऊस वरील आमच्या सगळ्या गोष्टी मीच तुला जाळायला सांगितल्या ना. त्यावर मिथुन काका म्हणतात की मग हे तू कशाला चिटकवतोयस? मुळात आता तुला याची गरजच काय आहे? तुला काय दोन्ही बहिणी हव्या आहेत का? तू आता काव्याला विसर आणि तू तुझ्या आता मोठ्या भावाची बायको आहे. तर जीवा सांगत असतो की अरे नंदिनी खरंच खूप चांगली आहे, काव्य जेवढं माझ्यावर प्रेम करते ना त्यापेक्षा कैक पटीने जास्त आता नंदिनी माझ्यावर प्रेम करते रे. तेव्हा मिथुन काका म्हणतात की अरे मग स्वीकार ना तू नंदिनीला, का तू काव्याच्या मागे हे करतोयस? तू काव्याचा विचार डोक्यातून काढून टाक. त्याच वेळी तिथे आता नंदिनी येते आणि मिथुन काका उठून निघून जातात मित्रांनो. तर मित्रांनो, आता पुढे काय होईल सगळं पाहणं खूप रंजक आहे, पण तुम्हाला मालिका आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.